वालाचं बिरडं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कसं बनवायचं तर रेसिपी पूर्ण पहा. एकदम रस्सेदार अशी ही वालाची भाजी एकदा बनवलात ना तर नक्की याच पद्धतीने बनवाल, खूप छान लागते चवीला, पोळीबरोबर भाकरीबरोबर एकदम अप्रतिम लागते. रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूया आपण. तर इथे बघा मी घेतलेले आहेत वाल. तर पाव किलो वाल मी मोड आलेले वाल घेतलेले आहेत सोलून. वालाचे जे आहेत मोड आलेलेच वापरायचे, म्हणजे पौष्टिकही असतात आणि चवीलाही खूप छान लागतात. असे मोठे मोठे मोड आलेले पाहिजेत. एक 8 तास मी वाल भिजत ठेवले होते आणि रात्रभर बांधून ठेवले होते आणि सकाळी मी सोलून याच्यात आपण भाजी करणार. तर त्यासाठी आधी आपण एक चटणी बनवून घेणार आहोत. तर तवा घेतलेला आहे लोखंडी, त्यावरती 2 चमचे तेल घेते. कढईमध्येही तुम्ही चटणी बनवू शकता. यामध्ये घालणार आहोत आपण 2 मध्यम आकाराचे कांदे चिरलेले, थोडंसं आलं आणि लसूण, एक अर्धा इंच आल्याचे तुकडा घेतलेले आहेत बारीक करून आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, छोट्या आहेत त्यामुळे, आणि 2 कांदे असे उभे चिरून घ्यायचे किंवा एकदम बारीक चिरलात तरी चालेल. आता हे सर्व आपल्याला मध्यम गॅसवरती थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर गॅस एकदम मध्यम ठेवायचा आणि हे वाटण करून घ्यायचं आहे. या पद्धतीने महिनाभरही तुम्ही हे वाटण बनवून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला रस्सेदार भाज्या बनवायच्या आहेत तर तुम्ही बनवू शकता. खूप छान लागतं. कुठलीही रस्सा भाजी बनवलात ना तर अप्रतिमच लागणार आहे यामुळे. तर बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. अजून थोडा वेळ आपण हे भाजून घेणार आहोत. पण यामध्ये आता मी घालणार आहे कोथिंबीरच्या काड्या ज्या असतात ना, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण असलं तर नक्की घालून बघा. आता कांद्याबरोबर तेही थोडंसं हलकंसं भाजून घेऊया. काय होतं, आपण जेव्हा कोथिंबीर आणतो तर मग ते काड्या फेकून देतो. त्या काड्या फेकून न देता जर तुम्ही असं वाटपामध्ये किंवा चटणीमध्ये घातला तर भाजीला चव खूप छान लागते. तर कांदा बघू शकता थोडा जास्त लालसर झालेला आहे. यावेळेस यामध्ये आपण घालणार आहोत पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे या भाजीला चव खूप छान लागते. तर 2 कांदे आणि पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता खोबरं घातल्यानंतर लक्षात ठेवायचं आहे, सतत मिक्स करायचं राहायचं आहे, कारण सुकं खोबरं आहे ते पटकन जळतं, तर करपेल आणि वास येईल, मग आपल्या भाजीची टेस्ट बिघडेल. त्यामुळे सतत मिक्स करत राहायचं आणि खोबरं घातल्यानंतर गॅस एकदम मंदवरती ठेवायचं आणि मंद गॅसवरती असं चांगलं भाजून घ्यायचं. तर याला पूर्ण थंड करून घेऊया आपण. तर हे असं थोडंसं पसरवून ठेवते आणि पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आता हे चटणी. आता यामध्ये आपण ना घालणार आहोत टोमॅटो. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी मोठ्या फोड्या करून घेतलेले आहेत आणि यामध्ये आता मिक्सरमध्ये घालून आपण पाणी न घालता वाटून घेणार आहोत. जर वाटलंच तर थोडंसं पाणी घालू शकता, पण सुरुवातीला वाटताना पाणी घालू नका, नाहीतर काय होतं आपण जेव्हा फोडणी देतो ना तेव्हा ते उडतं पाणी असल्यामुळे. आता बघू शकतो एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता वळूया आपण गॅसकडे.
गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालूया कढीपत्ता. थोडा जरा जास्त प्रमाणात कढीपत्ता घाला, कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि आपण जी चटणी बनवून ठेवली होती ती सर्व घालून घ्यायची आहे. बघू शकता टोमॅटोमुळे काय होतं, वाटताना पाणी घालायची गरज नाही पडत. टोमॅटोच्या ओलसरपणामुळे चटणी चांगली वाटली जाते आणि एकदम बारीक वाटून घ्यायची. आता ही गॅस एकदम मीडियमवरती ठेवून आपण ही चटणी थोडा वेळ परतून घेऊया. तेलामध्ये मस्त परतून घेतली ना का भाजीला चव खूप छान लागते. त्यामुळे थोडी घाई करू नका, थोडा एकदम मंद गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती थोडा वेळ चटणी परतून घ्या, म्हणजे टोमॅटोचाही कच्चेपणा निघून जातो. आता यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे मी आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला तिखट किती भाजी हवी त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. एक अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला पावडर घालते. आणि हे सर्व मिश्रण आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. म्हणजे एक तर काय होईल, आपण यामध्ये जो कच्चा टोमॅटो वापरला होता तोही चांगला परतला जाईल आणि मसालेही चांगले तेलामध्ये परतले जातील. त्यामुळे आता मंद गॅस करून आपण हे परतून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त आधी पाणी वापरायचं नाही आहे आणि ही चटणी चांगली शिजू द्यायची आपल्याला. तर बघू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे आपल्या भाजीला. आता याला झाकून आपण 2 मिनटं चांगलं शिजवून घेऊया. एकदम मंद गॅसवरती मी चटणी चांगली बघा 2 मिनटं शिजवल्यानंतर यामध्ये आता घालूया वाल. आता तुम्हाला इथे जर वाल बटाटा आवडत असेल तर वाल सोबत एक बटाटाही या स्टेजला घालू शकता छोट्या फोडी करून, पण मी फक्त वालाचे बिरडं बनवते त्यामुळे मी वाल बटाटे घातलेले नाही आहेत. आता वाल घालून थोडा वेळ आपण परतून घेऊया मीडियम गॅसवरती, म्हणजे काय होतील वाल चांगले परतले जातील. तर 2 मिनटं कवर करून याला अजून वाफ देऊन घेऊया. तर 2 मिनिटांनी बघू शकता मस्त असं वाल आणि मसाले चांगले परतले गेलेले आहेत. ग्रेव्हीही मस्त असं सुगंध सुटलेला आहे. आता वाल शिजण्यासाठी यामध्ये आपण घालूया पाणी. आता तुम्हाला किती ग्रेव्ही दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता, पण वाल शिजण्यासाठी कमीत कमी अर्धा ते पाऊण ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. आणि चवीनुसार घालूया मीठ. जास्त मसाल्यांचीही गरज नाही, झटपट होणारी ही भाजी तुम्हाला ही खूप आवडेल. तर बघू शकता इतपत असं दाटसर अशी मी भाजी ठेवलेली आहे. आता याला झाकून आपण वाल शिजेपर्यंत 7-8 मिनटामध्ये वाल आरामात शिजले जातात. मीडियम गॅसवरती मी शिजवून घेतलेले आहेत. वाल मस्त बघू शकता छान असा रस्सादार अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आणि वाल जास्तही शिजवायचे नाही आहेत, असे एकदम त्याचं चुरून तुकडे झाले नाही पाहिजेत, असे अख्खे राहिले पाहिजेत, इतपत आपल्याला शिजवायचे. जर तुम्हाला ही भाजी कुकरमध्ये शिजवायची असेल तर मग तुम्ही फक्त एक शिट्टी काढून घ्या, जास्त शिट्ट्या काढू नका, नाही तर वालाचं पूर्ण चेंदामेंदा होईल. आता वरून घालते मी कोथिंबीर थोडीशी आणि मस्त अशी गरमागरम असं आपलं वालाची भाजी किंवा वालाचं बिरडं जे तुम्हाला आवडतं ते म्हणू शकता तयार झालेली आहे.
पोळीबरोबर भाकरीबरोबर एकदम अप्रतिम लागते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम असे हे वालाचं बिरडं.